नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आज आपण गंगाखेड बैल बाजारात आलेलो होतो. मित्रांनो, दर शनिवारचा गंगाखेड बैल बाजार भरतो. बाजार सकाळी आठ वाजल्यापासून बारा एक वाजेपर्यंत चांगला भरतो, नंतर फुटतो मित्रांनो बाजार. आज मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला मित्रांनो. आता इथून मोठी जरा बैलांची आवक चालू होते, गोऱ्यांची आवक थोडी कमी होते. तर आज पूर्ण कलरमध्ये पूर्ण मोठ्या मापामध्ये बैल बाजार भरलेला आहे. बैलांच्या गेल्यांच्या काय किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
पंच्याऐंशी हे लाव.
तर बघा मित्रांनो, आज यांच्यात तीन जोड्या आहेत, हा सहा गोरी आहेत.
पेटवाल्या पालत्या खोडाला नंबर एक चाला तिथं चुकून द्या म्हणल्यावर चुकून द्या. मुरवा बघून घ्या.
स्पेशल गोऱ्याचा व्हिडिओ मित्रांनो, खूप जण कमेंट करायला की गोरे दाखवा. काय हो बाबा याचा भाव?
ह्याचा भाव नव्वद सांगायचा.
नव्वद सांगायचा का?
हो.
लावाय नसते दात.
नाही नाही, दात लावाय नाही तर पालत्या खोडाला पेटवाल्या नंबर एक चाला.
बर बर.
एक शिक्का वासरा टॉप क्वालिटीचे वासरा.
किती आणले तू आज?
आज सहा आणली.
सहा आणलेत का? तर बघा मित्रांनो, सहा आणले, त्यांची नव्वद सांगायली. तर एक शिक्का सारखे कलरला गेलेला अंगाला दांडाला पालत्या खोडायला झुकलेली. तर
म्हणा दादा, म्हणले म्हणून दिलं नाही. भाव करून घ्या. भाव झाला म्हणून देऊन टाकू. मग आईला हॅलो बाबा.
वरती घातले होते काय काय दिवस?
हा, मोरक्या होत्या हो, यशनी घातल्या ना आज जरा चूच चूच करायला. मोरक्या होत्या रे, बाजूला द्या पण मोरक्या काढून टाकल्या, खराब झाल्या मोरक्या. बघायचो का वन मोरक्या.
तर हो
व्हिडिओ बनवले काय? केवढ्याला?
हा मालक तिकडे ते मालक तिकडे तिकडे.
केवढ्या किमती किती म्हणाले?
हेचा काय भाऊ हो?
अलीकडल्याचा एक दहा, पलीकडल्याचा एक पाच.
आणि पलीकडे एक पाच. हे पक्केत का झोपलेले?
नाही नाही, आजच पेटूनच चालू आहे.
पेटवीनच चालू आहे.
कामाला कोणतेच पक्के नाहीत, सगळे दुधात वासर आहे.
बर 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 बर. सगळे दूध जात आहे.
हा, सगळे आदत वासर आहेत, दीड दीड वर्षाचे वासर आहेत.
आता पेटवायला चालू इथं,
पेटवायला चालू आहेत, कामाची गॅरंटी भेटणार नाही.
फक्त काय जागेवर बघून घ्यायचं.
हा, जागावर बघून घ्यायचं. बाकी मार्का घुरा झुला सगळा आमचा.
बरं बरं बरं. आपलं गाव कोणतं हो?
गाव सावरगाव.
सावर. आपला नंबर काय?
मोबाईल नंबर एक्क्याण्णव बारा झिरो नऊ झिरो एक सत्तावन्न.
हां सत्तावन्न. दर बाजार राहतो ना?
हो.
ठीक.
माळेगाव.
माळेगावचे का? अवजात आहेत.
राळगा आदत.
तर बघा मित्रांनो, काळे भांडे कलर मध्ये वाशिंगाला काय म्हणाल वहीची?
हा एक चाळीस.
एक चाळीस. कामाला लावलेले आहेत ना?
हो.
बरं, घरू आहेत का?
घरी घरी.
तर बघा मित्रांनो, एक लाख चाळीस हजार सांगायले. कुचले नाहीत का हो?
हा आणि केली हा मग दाद्याला नाही.
अंडी केली नाही? हां, आता समजा केली नाही, आता केली अंडी. दाती आले नाहीत.
नाही.
पाच सहा महिने समजा येत नाहीत अजून दाती.
हो हा, एक वर्ष आणखी.
एक वर्ष येत नाहीत.
हा.
काय मारत गिरत नाही ना काय?
नाही नाही.
बरं बरं. नाव काय आहे तुमचं?
गोविंद बद्दू राठोड.
नंबर काय आहे तुमचा?
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव पन्नास चौसष्ट अठ्ठावन्न.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव पन्नास चौसष्ट अठ्ठावन्न. ब्रह्म साळापुरी ब्रह्मपुरी. काय आहे दाताला?
चौशे.
चार चार झालेत का दोन्ही? काय सांगायला याची?
एक सत्तर.
एक सत्तर. शेतकरी का आपण?
शेतकरी.
बरं, कामाला गिमाला चांगले असते. नाव काय मामा तुमचं?
माझं नाव रामराव परसाळे.
बरं, मोबाईल नंबर तुमचा काय?
माझ्याकडे मोबाईल नाही बाळू.
हे कुठले तू?
अक्केवाडी.
हाकेवाडीचे आहेत आपण. बरं. हा, आदत आहेत का दोन दोन झाले?
दोन दोन.
दोन दोन झाले.
दीड लाख.
कामाला चांगले असते ना? किती आणलेत आज? किती आणलेत म्हणलं?
दोनच हो.
हे दोनच आहेत ना? बरं बरं. कामाला गिमाला चांगले आहेत का? मारणार गिरणार काय नाही? दीड लाख सांगायचे का?
दीड लाख.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त?
होतील.
बरं, आपला नंबर काय दाजी?
त्र्याण्णव पंचवीस ऐंशी चाळीस वीस.
त्र्याण्णव पंचवीस ऐंशी चाळीस वीस. ठीक. कुठले येतं बघ रे?
कनेरवाडी.
किलारवाडी.
हा.
किलारवाडी का?
कनेरवाडी.
कनेरवाडी.
परळी वैजनाथ.
परळी वगैरे. अंडीले
हा,
कामाला धरलीत का?
हा, धरले.
काय सांगायले पाहिजे?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस सांगायले. मारत गिरत नाही ना काही?
नाहीत मारे.
बरं, कामाला चांगली चालते.
चांगले चालते काम.
बरं, अजून कांडी माराय नाही का?
हा, आता एक दोन जाते एक आदत.
दाताला काय? एक आदत एक दोन दात. तुमचं नाव काय?
योगीराज फड.
बरं, नंबर तुमचा?
एक्क्याण्णव बहात्तर ब्याण्णव झिरो सात झिरो आठ.
एक्क्याण्णव बहात्तर ब्याण्णव झिरो सात झिरो आठ. तर बघा मित्रांनो, देवणीमध्ये इथं गोरे सौदा चालू आहे तिकडं. एक सोळाला मागायले ते. कुठले चोरू? कुठले ते? कोणत्या गावचे? कोणत्या गावचे?
सोनपेठ.
सोनपेठचे. काय दाताला? दाताला दाताला
दाताला ते दोन्ही चार.
हे चार आणि ते दोन.
साहेब द्या हो.
नाही साहेब, आम्हाला भेटलं नाही तुम्हाला का?
बोला म्हणलं, तुम्हाला काही चुकून मागणार गेले बैल.
तर बघा मित्रांनो, चार दात दोन दात मध्ये वासर इथं. अलीकडे चार, पलीकडे दोन आहे.
ह्या ते बायला बायला तर लाते.
एक पाच.
एक पाच. आदत आहेत?
आदत आहे.
झुपले तर कामाला? बघा मित्रांनो, शौरा कलर आहे, आदतमध्ये वासर आहेत, दीड दीड वर्षाचे असते. एक पाच सांगायलेत, कामाला झुपलेत. एक नंबर एक शिक्का वासर आहेत. हाईटला गिटला कलरला सारखे आहेत, तोंडाला बा शिंगाला. यायचे कामाला या सिंगलचे?
याचे
हां, पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
दाती काय?
दाताला सहा.
सहा दाते. कामाला गिमाला चालू आहे ना?
हा, कामाची.
हे तीनच आहेत आपले?
हा, तीन.
आपलं सुनेगाव ना?
सुनेगाव.
लोह्यापासलं. हां हां. आपला नंबर काय?
Double eight three zero eight double zero four eight
Double eight three zero eight double zero four eight four. याचे काय सांग दाम सांगेल हो?
याचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगेल. दाती काय ते?
दाताला एक सहा, एक आले.
एक सहा आणि एक आले का? गावरानमध्ये जोडी ना?
हा.
बरं बरं. दामाला काय म्हणायला याची?
दाम पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगायले. व्यवहारात आले येऊन काय कमी जास्त?
हो हो.
आपला नंबर काय?
शहात्तर सहासष्ट चौऱ्याऐंशी
शहात्तर सहासष्ट चौवेचाळीस चौऱ्याऐंशी शहात्तर सहासष्ट चौऱ्याऐंशी पंचेचाळीस सदतीस.
चौऱ्याऐंशी पंच पंचेचाळीस सदतीस. नंबर पाठ आहे तुम्हाला?
न कुठले बाया?
चुप्पा.
सुपा बोर्डा.
हा.
काय सांगितले याची?
नव्वद.
नव्वद. काय वयाचे तू?
एक एक वर्षाची.
एक एक वर्षाचे ते धरले नसते ना कशाला?
लावली, अवतार लावली.
अहो त्या लावली होती का?
हा, लावली.
ते बी तुमचंच आहे का ते?
नाही नाही, ते नाही आपले. हे हे दोन आपले.
एकच आहेत का? नाव काय बाय तुमचं?
सुप्पा.
नाही, नाव नाव तुमचं?
नाव अजय गुले.
बरं, नंबर काय तुमचा?
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्तेचाळीस चौऱ्याहत्तर सत्तावीस.
बरं.
बोर्डाचे.
सुपा बोर्डा.
हो.
बरं, काय सांगितलं पाहिजे?
एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार सांगितले. किती दूरचे ते?
हम्म?
किती दूरचे?
म्हणजे मला तेवढं कळत नाही ते बाबा.
कुठले? बरं, सुपा बोर्डाचे आहेत का?
हा.
एकच आहे का हे?
हो, नाही, दोन्ही आहे.
म्हणजे एकच जोड आहे. बरं, कामाला गिमाला कशी आहेत?
का आम्हाला उभा टाकून दिवसभर हाणला तरी माणूस बसून पण बैल बसणार नाही.
उभा टाकून दिवसभर आहे. बरं, का मारत गिरत का नाही ना?
नाही नाही, काही नाही. बारकं लेकरू खांद्यावर बसणार नाही.
बरं, नाव काय तुमचं?
अमोल गोविंद राठोड.
बरं, नंबर काय, मोबाईल नंबर?
त्र्याण्णव बावीस सत्तर दहा पंच्याऐंशी.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो.
तर बघा मित्रांनो, हा एक अं, मोठ्या मापाचा लाल कंधार जोड आहे. एकच नंबर टॉप क्वालिटीचा जोड आहे. कुठले हो बाया?
हे भाटेपुरी.
भाटीपुरी. कुठे येते हो?
तालुका जिल्हा जालना, भाटेपुरी.
जालन्याचे आहेत का?
हा.
काय हो दाताला?
ते करदात कर रे.
करदात आहेत का? बरं. काय म्हणायला यायची? काय सांगायला यायची?
ते एक पंचावन्न.
एक पंचावन्न. किती आणले हो आज?
सहा आणले.
सहा आणले का? कोणते ते? हे दोन आहे का? याची काय सांगितलं या जोडीची?
ते एकवीस.
एकवीस सांगितले. हे जाती कशी आहेत?
ते नेमके जाती आले.
हं, जात कोणती येते ही?
बेरड मध्ये.
बेरडमध्ये येते का ही? लाल कंधार. बाकी कोणते आहेत दुसरे? दुसरे कोणते आहेत बाकी?
हे लाल कंधार दोन एक.
हे दो हे चारच आहेत, दोन विकले. बरं बरं. नाव काय आहे तुमचं?
विकास कावळे, भाटेपुरी.
बरं बरं. नंबर काय आहे तुमचा?
सत्त्याण्णव तीस नव्याण्णव चौऱ्याण्णव साठ.
सत्त्याण्णव तीस नव्याण्णव चौऱ्याण्णव साठ.
तर बेग मित्रांनो, दोन दात गोरा आहे, सत्तर हजार सांगितले. डोंगर पिंपळा. जोडी नाही का मामाचा?
नाही, घरचंच आहे एक.
घरचंच आहे का? कामाला लावलेले धरले सगळं?
हो, कशालाही चालतंय.
बरं, आणलेले का चिमटीले?
चिमटीले.
चिमटीले का? नाव काय हो तुमचं?
दशरथ रामराव कवडे.
बरं, मोबाईल नंबर तुमचा?
हॅलो, त्र्याऐंशी एकोणऐंशी झिरो एकसष्ट सहाशे त्र्याऐंशी.
त्र्याऐंशी एकोणऐंशी झिरो एकसष्ट सहाशे त्र्याऐंशी. गोऱ्याचे काय सांगेल वय? दात लावलं का नाही हो? धरलाय का आम्हाला? धराय ना का? बरं. कोणत्या गावचा आहे? डोंगरगावचा आहे का? आपल्याची काय सांगेल लालची?
एकाची जोड आहे.
जोड आहे का एक एक आहेत? जोडीची काय सांगेल?
जोडीचे एक चाळीस.
एक चाळीस. काय सास आहेत का जुटलेत?
सहा सहा.
दोन्ही सास आहेत. कामाला गिमाला चांगले नाही?
हो.
काळ्याची?
काळ्याचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. सहा आहे का?
हा.
काळा दाती कसा आहे?
दाती आलाय नेमका.
दाती जुटलाय.
हम्म.
बरं, कामाला गिमाला याला?
कामाची गॅरंटी हो.
कामाची गॅरंटी का? आपलं गाव कोणतं?
करत ना मला.
बरं, आपला नंबर काय?
एक्क्याण्णव एकोणीस चाळीस एकोणसाठ चोपन्न.
एक्क्याण्णव एकोणीस चाळीस एकोणसाठ चोपन्न. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो.
हातगावचे? बरं, काय सांगायला यायची? काय सांगायला यायची? तुम्ही काय सांगायले आता?
मी चांगले बाबा मला.
हां, नवीन जरी आणले तर काय किंमत असेल ना त्याला? आदत आहे.
हो.
तेव्हा मित्रांनो, आदतमधले वासर आहेत हादगाव. चार साडेचार हायटी. काय सांगितले दाम? किंमत काय सांगायली म्हणलं?
लई आणले थोडी.
हां, आता नवीन जरी आणले तर कोणी विचारलं किंमत सांगावं लागेल का नाही? कामाला चालते? कामाला लावलेले. तर बघा मित्रांनो, काळे इथं काळा जोड आहे. कुठला आहे मामा काळा जोड? हे
ढवळेवाले.
लोणीचे आहेत.
लोणीचे आहेत का? काय म्हणाले याची?
लोणीचे का एकाची?
जोडीचे हो.
एक पस्तीस.
एक पस्तीस सांगायले का? जुटलेले तर
ते सायदा ते हे जुटलाय.
हे जुटलाय ते सायदा ते दोन्ही आता समजा आता जुटलाय.
आता जुटलाय दोन्ही. हा, हे तर जुटलाय ना आणि सायदा.
बर, कामाला चांगले असते ना?
नंबर एक बैल आहेत बाबा, काही बी खाते दगडावनी बैल आहेत नुसते.
घरी शेतकरी का?
हे काही व्यापारी नाही, काही नाही, मी शेतकरी माणूस आहे.
शेतकरी.
हा, कधीच आले नव्हते, आज आणले.
बर बर.
हा,
आज आणले का बाजारात? बर बर बर. नाव काय मामा तुमचं?
धोंडीबा गंगनर.
धोंडीबा गंगनार. बर बर. आपला नंबर काय मामा, मोबाईल नंबर?
बैलाला काय बघायचं बाबा, बैल गॅरंटेड बैल इथं.
बघा मित्रांनो, एक शिक्का सारखा असा जोड आहे.
इथे भोटी आऊत कोणती हाणली ना मी उभारल्याशिवाय.
हा,
हा, ती फणी सुद्धा पेरणी अशी उभा हाणतोय
गाव कुठे शिकत आहे आपलं?
हे करम पशी.
करमपशी, करम उकडगाव.
हो, हे हे नंबर
हे वरलाय का हे नंबर?
हेच आहे ना, नाव टाकलं नाही त्यांचं.
हे त्र्याहत्तरचा नाव टाकलेलं नाही.
ह्याच्यात बघा काय
नाही ते तर राहू दे ना वरला, ते नाव टाकलेलं नाही मग काय नाही.
नाव टाकलेलं नाही म्हणून मला ह्याच्यात निघत नाही.
तर बघा मित्रांनो, यांचा मामाचा नंबर आहे त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो चार त्रेसष्ट अठ्ठ्याऐंशी. तर शेतकरी जोडी मित्रांनो, एक नंबर फुल तयारीची, मोठ्या मापाची, कसल्या कामाला लावून घ्या, पूर्ण खात्री राहील. शेतकऱ्याची जोडी गॅरंटेड आहे. तर बघा मित्रांनो, लाल कंधारमध्ये जोडी एक नंबर, एक शिक्का जोडी, अशी टॉप मधला जोड आहे, सारखा जोड आहे. थोडा एकाच्या खांद्याला खाजरा झालेला आहे. दाती काय आहेत बाया? चार चार आहेत का?
एवढे बैलांनी याने पळ पळू त्यानं पळ पळ उभा राहत.
तर बघा मित्रांनो, दाती चार चार आहेत. चंद्र मामाचा जोड आहे हा. काय सांगायला याचे?
हो,
किती म्हणले याचे? एकतीस. किती आणले आज?
सतरा
सतायचं का? हे आपलंच आहे गोर.
आपलेच आहे.
या गोऱ्याचे काय म्हणाले?
गोरेचे पासष्ट.
पासष्ट. चार आहे का सहा आहे?
सहा.
सहा आहे का? हे भाशिंगाचे बैल, याचे काय म्हणाले?
आपलेच आहे. त्याची एक पाच सांगायचे.
एक पाच.
ते पलीकडे दोन आहेत आपले.
पलीकडे दोन आहेत का? ते पली
ते जांभळा जांभळा आपलाच आहे, सहा दाताला.
दाताला सहा आहे का?
समजी गॅरंटी बाया पोरा सगळं बरोबर.
याची काय सांगायले?
ते सत्तर.
सत्तर. हे काय आहे ते धुऱ्याचे? हे काय धुऱ्याचे? हे हे दाते आलेले आहेत का?
दाते आली, दाते आली.
बरं बरं.
ती बरोबर गॅरंटी दिली.
गोरे
ते एक पासष्ट.
एक पासष्ट. दाती काय ते?
चार दात.
चार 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 आहे दोन्ही.
चार चार.
हे बैल हा यायचे काय सांगायले?
ते आपले त्याची एक चाळीस.
एक चाळीस. जाती जुटलेत. बरं बरं. कामाला की मला सगळी खात्री राहते ना?
सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी.
दर बाजारी आपली दावण राहते.
कामाला लावून पाहिजे सर्व.
बरं बरं. आपलं नाव काय?
संतराम प्रभाकर सोपरे.
बरं बरं. नंबर काय आपला?
त्र्याऐंशी नव्वद अठ्ठावीस सत्तावन्न बावन्न.
त्र्याऐंशी नव्वद अठ्ठावीस सत्तावन्न बावन्न. दर बाजार राहतो, घरी आपले मिळते.
घरी घरी मिळते.
किती तास सगळे?
चार दात आहेत, चार दात.
नाही, सगळे किती आणले तास?
चार सगळे आठ दहा.
काय हे काय दाजी दाताला
चार चार दात आहेत.
काय दाम काय सांगेल याचे?
याचे एक लाख पंचावन्न हजार.
एक लाख पंचावन्न. कामाच्या बाबतीत चांगले आहेत ना?
कामाचे चांगले आहेत.
खात्रीचे. हे सिंगल आहे का?
आणि हे सिंगल आहे.
एकट्याचे काय सांगेल याचे?
याचे एक अकरा हजार.
दाती काय आहे?
चार दात.
चार दाती. दाजी या जोडाचे काय सांगेल?
ह्याचे एक पन्नास.
एक पन्नास. दाती जुटलेत का सास आहेत?
नाही नाही, चार आहेत, चार चार दात आहेत.
चार चार आहेत हे बी.
हा, कामाला पक्के.
कामाला पक्के. हे सिंगलची काय सांगायले?
तीस हजार सांगितले का? हे गोरे आपलेच आहेत का? अलीकड्याची जांभळे वा- त्याची काय सांगितली? पंचवीस हजार. आणि इकडे जोडाची पन्नास हजार. आणि ती सिंगल आहे का? त्याची काय सांगितली? पाच हजार. त्याची आपला नंबर काय?
नंबर सत्तर तीस एकोणसत्तर झिरो एक शहाऐंशी
सत्तर तीस एकोणसत्तर झिरो एक शहाऐंशी. आपलं गाव कोणतं?
जुन्नरवाडी.
डुमनर आहे का?